नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपलं आपल्या या आवडत्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आलेलो आहे गावाकडे. मुलांना सुट्ट्या लागल्यामुळे आम्ही आमच्या गावाकडच्या घरी आलो. त्या दिवशी आम्ही धनतेरसची पूजा केली. धनत्रयोदशीच्या दिवशीची आमची ही पूजेची मांडणी आहे. आम्ही कुबेर यंत्र आणि लक्ष्मी देवी यांची पूजा केली. नंतर आम्ही यमदीप दान करून यमदेवाला प्रार्थना केली.
मृत्युना दण्डपाशाभ्यां कालेन शामया सह त्रयोदशां दीपदानात् सूर्यजा प्रियतां मम. हो यमराज देवता, माझ्या घरातील प्रत्येक सदस्याला अकाली मृत्यू येऊ देऊ नका, त्यांना अपघाती मृत्यू येऊ देऊ नका. आमच्या सर्व सदस्यांना उदंड आयुष्य द्या. दीपदेवताभ्यो नमः. यमदेवता.
गावाकडचा हा आमचा दुसरा दिवस. आम्ही लागलेलो आहे फराळाचं तयार करण्यासाठी. तर बघा, ताई गुलाबजाम मी बनवून दिले, त्या तोपर्यंत तळत आहे. इकडे मी शंकरपाळ्याचं कणिक मळत होते. तोपर्यंत त्या तिकडे चुलीवर ही गुलाबजामून तळून नंतर त्यांनी शेव केलेले आहेत. आम्ही गावाकडे आलो की आनंदी आनंदात आम्ही दोघी जावा मिळून मिसळून हे घरातील कामे करत असतो आणि व्यवस्थितरित्या आम्ही न थकता हसत खेळत अशी कामे आम्ही संपूर्णरित्या पार पाडत असतो. तर बघा, आम्ही दोघी जावा जर तुम्हाला आवडलं असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. बघा, आम्ही हसत खेळत आणि बोलत संपूर्ण हे काम करत होतो. आमचा फराळाचा चिवडा रेडी होत आहे, तोपर्यंत मी शंकरपाळे कट करत आहे. आम्ही गावाकडे आल्या आल्या मुलांचं सुरू झालं की फराळ केव्हा बनवता. तर आम्ही दोघींनी ठरवलं की आजच्या आज जेवढं झालं तेवढं फराळ आपण करून घेऊया. इकडे आमच्या ताईंनी बनवलेला आहे फराळाचा चिवडा आणि मी बनवत आहे फराळासाठी शंकरपाळे. तर बघा, असे सुंदरसे लेयर्स या शंकरपाळ्याला आलेल्या होत्या. इतकी छान आणि इतके ठिसूळ हे शंकरपाळे झाले. तर तुम्ही सर्वजण या आमच्याकडे दिवाळीचं फराळ करण्यासाठी. आणि बघा, किती सुंदर आमचं हे दिवाळीचं फराळ तयार करून झालेलं आहे. या सर्वजण फराळाचं करायला.
तर तुम्हाला वाटत असेल ही इकडे हे काय सुरू आहेत, तर आमचे बाबा आणि मुलं गेले होते त्यांच्यासाठी फटाके आणण्यासाठी. मुलं आमचे बाबाजवळ इतका हट्ट करतात, ते त्यांच्या आईवडिलांनाही म्हणत नाहीत आणि त्यांच्या मोठ्या काकांनाही म्हणत नाहीत, ते फक्त बाबांजवळच हट्ट करतात. तर बघा, बाबांनी त्यांच्यासाठी किती छानसे असे फटाके आणले होते. तर आमचे हे घरचे त्यांना फटाके काढू लागत आहेत. आमच्याकडे सोयाबीन सोंगून झालेली आहे, त्यासाठी आमच्या बाबांनी हे कट्टे सोयाबीन ठेवण्यासाठी आणले होते. आमच्या गावाकडे चिखली येथील बाजार करत असतात. तर हे सर्व फटाके वगैरे मुलांनी व बाबांनी चिखलीवरून आणले होते. बघा, मुलांनी किती व्यवस्थितरित्या ते फटाके ठेवले आणि त्याचा व्हिडिओ आणि फोटो काढणं सुरू होता. मुलांना इतके फटाके आवडतात, त्यांचं 8 दिवसापासून सुरू होतं, दिवाळी कधी येणार, फटाके कधी घ्यायला जाणार. होतं आमचं आजचं दिवसभराचं रुटीन. आमचा फराळ पाणी झाल्याच्या नंतर आमच्या ताईंनी इकडे केली आहे भाजी आणि इकडे तापत आहे एका शेगडीवर दूध. आणि नंतर मी दुपारचे जे फराळ पाणी केलं त्याबद्दल त्याचे संपूर्ण भांडे हे या ठिकाणी घासत आहे. आणि ती कढई इतकी काळी झाली होती, त्यामुळे मी जास्त जोरात ती कढई घासत होते. आणि इकडे आमच्या आई म्हटल्या की तुम्ही आता दिवसभराच्या दमल्या असाल, तर मी बसल्या बसल्या चपात्या करते. तर आमच्या आई फार आम्हाला मदत करू लागतात, त्या आम्हाला खूप जाणून घेतात आणि जेवढं झालं तेवढी मदत त्या आम्हाला करत असतात. इकडे मुलं फटाके आणल्यामुळे इतके प्रसन्न आणि इतके खुश झालेली होती की त्यांच्या आनंदाला काही पारावारच नव्हता. बघा, ते किती उड्या मारत होते आणि खेळत होते. तर अशा रीतीने आमचा हा दिवस आजचा साजरा झालेला आहे. आणि आज असे आम्हाला वाटले की दिवाळी खरंच आलेली आहे. मुलांना कशामुळे, तर त्यांचे फटाके आणल्यामुळे, आणि आम्हाला कशामुळे, तर आम्ही आमचं फराळ हे पूर्ण केल्यामुळे. असा होता आजचा आमचा दिवस. असा होता आमच्या आजच्या पूर्ण दिवसाचे रुटीन. आवडले असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि प्लीज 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 या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.